स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मध्ये एक असा शब्द वापरला आहे की भाजपने प्रामाणिकपणे युती केली तर आम्ही करायला तयार आहे. ते युती करत नाही का तुमच्यासोबत?
अजून युतीच्या बोलणी झालीच नाही ना, ऑलरेडी आमची युती महाराष्ट्रामध्ये आहे. माझा तुम्ही प्रश्न समजला नाही. उपरी भाजप माहिती आहे उपरी म्हणजे कोण आहे?
दोन.
ज्यांचा भाजपशी काही संबंध नाही, ज्यांनी त्यांच्या कार्यकाळात भाजप संपवायचा प्रयत्न केला.
पण सध्या तेच जिल्हाध्यक्ष आहे ना, त्यांच्याच हाती भाजप आहे.
भाजप कोणाच्या हाती नसती, भाजप ही फक्त वरिष्ठांच्या हाती असते. आमचं म्हणणं आहे की युती करताना जसं मागच्या विधानसभेत भाजपच्या या उपऱ्या लोकांनी युती असताना आमच्या विरोधात काम केलं, मागच्या निवडणुकीत बंडखोर उभा केला, हे असं होता कामा नये. आणि हे काही इथंच नसतं, हे सगळीकडे होत असतं.
तुमच्या विरोधात काम केलं तर त्यांना जिल्हाध्यक्ष पद कसं काय देण्यात आलं? तुम्ही तक्रार
तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे, ते का मला विचारून दिलं?
म्हणतात मग त्यांचं काय होईल?
ओरिजिनल भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांची मानसिकता आहे की युती झाली पाहिजे, पण उपऱ्यांना वाटतं की काही झालं तर यांचा नगराध्यक्ष झाला नाही पाहिजे. जसा त्यांनी मागच्या वेळेला विरोधकाला नगर हे केलं होतं, आता विधानसभेत केलं होतं, असं त्यांना वाटतं की काही झालं तर इथं शिवसेना येऊ नये, मग काँग्रेस आलीच चालते, आणखी कोणाला चालतं, ही त्यांची मानसिकता आहे.
ते पदावरच राहिले पाहिजे का सध्या?
हा, ते पदावर पण त्याच उद्देशाने बसलेले आहेत आणि त्यांचं काम पण त्याच हेतून चालू आहे की काही झालं तर चालेल, त्यांना भाजपशी देणं घेणं मनापासून नाही.
अप्रत्यक्ष नाव नाही घेता तुम्ही ते.